Good morning, good morning all of you. माझं नाव सीमा कदम. अ, मी तशी अहमदनगरहून आहे, पण मी गेली दोन दिवस झाले माझ्या कोचकडे आलेली आहे. माझे कोच कुसुम जोशी मॅडम. अ, तर मी ह्या फॅमिलीशी गेली दहा महिने झालं अ, आहे जोडून. तर फॅम वेलनेस फॅमिलीमध्ये येण्याचं कारण माझं अ, माझे हेल्थ इश्यू होते. माझा डायजेशन प्रॉब्लेम होता आणि मला सर्वायकल पेन, म्हणजे माझी मान नेहमी दुखायची. त्यामुळे मला अधूनमधून चक्कर वगैरे हे माझं चालू असायचं. आणि म्हणजे डेलीचं माझं अं, हेच होतं की अं, काम करायचं, घरातलं, झोपाय झोपून घ्यायचं. अं, मला बिलकुल म्हणजे इतके हेल्थ इश्यू होते की मी नाही सांगू शकत. पण मग मी अं, जसं ह्या फॅमिलीमध्ये आलं आले, तीन महिन्यामध्ये, दो- दोन महिन्यामध्येच माझं जॉईंट सपोर्ट कॅल्शियम आणि मी फॉर्म्युला वन घेतलं, तेव्हा माझं मानेचं दुखणं पूर्णपणे थांबलेलं आहे आणि माझे डायजेशन प्रॉब्लेम पण सॉल्व्ह आहेत सध्या आणि मी हेल्दी आणि हॅपी लाईफ एन्जॉय करत आहे. Thank you sir.
Yes. Great, clapping झाली पाहिजे. खूप सुंदर असा रिझल्ट आहे. Disclaimer आहे, जे काही अ, त्यांचे डिसऑर्डर्स इथे कमी झालेले आहेत, ते डिसऑर्डर कमी होण्यामागे एकमेव कारण आहे आणि तो कारण आहे त्यांनी चेंज केलेली जीवनशैली. ओके, रोज वर्कआउट आणि आपलं good nutrition. Okay, so thank you so much Seema ma'am. आता आपण.